मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार, VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, motivational, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी युनिक असा व्हिडिओ तयार केलेला आहे. विद्यार्थीच नाही तर तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत प्रेरणादायी motivational विडिओ, जो व्हिडिओ आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि नॅचरल इंटेलिजन्स या दोन्हीच्या माध्यमातून मी तयार केलेला आहे. आणि AIच्या माध्यमातून तयार केलेल्या ह्या व्हिडिओचं सगळं क्रेडिट मी AIला देत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सला देत आहे. गुगल जेमिनी आणि चॅट GPT या दोघांच्या माध्यमातून मी युनिक असं प्रेरणादायी motivational जो व्हिडिओ आहे तर तो मी तयार केलेला आहे. या व्हिडिओला नक्कीच बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच एक दुसऱ्यांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघा या व्हिडिओला, जो व्हिडिओ मी तयार केलेला आहे.
मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांसमोर उभे राहून तुमच्याशी संवाद साधताना मला आनंद होत आहे. आपण सर्वजण एका प्रवासाचे सहप्रवासी आहोत आणि या प्रवासाचे नाव आहे आयुष्य. या प्रवासात अनेक चढउतार येतात, अनेक आव्हाने येतात, पण जो या आव्हानांना सामोरे जातो तोच खरा विजेता बनतो. यशाची व्याख्या प्रत्येकासाठी वेगळी असते. कोणासाठी चांगले गुण मिळवणे यश आहे, तर कोणासाठी देशासाठी काहीतरी करणे, कोणाला नोकरी प्राप्त करणे, तर चांगले जीवन जगणे म्हणजे यश असते. पण या सर्व यशाच्या मागे एक गोष्ट समान आहे, कठोर परिश्रम आणि जिद्द. मित्रांनो, यशाची शिखरे चढताना अनेक अडथळे येतात, पण नका घाबरू, कारण अडथळेच तुम्हाला यशाचा मार्ग दाखवतात. तुम्ही कधी विचार केला आहे का की एक छोटीशी मुंगी आपल्यापेक्षा कितीतरी पटीने मोठे धान्य कसे उचलते? कारण तिच्यात जिद्द आहे, चिकाटी आहे. माणसाचे मन त्यापेक्षा कितीतरी पटीने मोठे आहे. तुमच्या मनात तीच जिद्द ठेवा आणि बघा, तुम्ही कोणतीही गोष्ट साध्य करू शकता. नका घाबरू, कारण अडथळेच तुम्हाला यशाचा मार्ग दाखवतात. मित्रांनो, प्रत्येक यशस्वी व्यक्तीने कधी ना कधी स्वप्न पाहिले आहे. पण स्वप्न बघणे पुरेसे नाही, ते स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. स्वप्न बघा आणि ती प्रत्यक्षात आणण्यासाठी काम करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील गरीब आणि मागासलेल्या लोकांसाठी शिक्षण किती महत्त्वाचे आहे हे सांगितले. त्यांच्या विचारांमुळे लाखो लोकांनी आपले आयुष्य बदलले. त्यांनी आपल्याला शिकवले, शिक्षित व्हा, संघटित व्हा, संघर्ष करा.
हे केवळ तीन शब्द नाहीत, तर हे एक सूत्र आहे जे आपल्याला यश मिळवण्याचा मार्ग दाखवते. मित्रांनो, तुमचा विचार तुमच्या आयुष्याची दिशा ठरवतो. तुम्ही जसे विचार करता तसेच तुम्ही बनता. म्हणून नेहमी सकारात्मक राहा. तुमचे विचारच तुमचे भविष्य आहेत. महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाजातील अंधश्रद्धा आणि भेदभाव दूर करण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांनी आपल्याला शिकवले, ज्ञान हेच सामर्थ्य आहे. हेच सामर्थ्य तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांवर मात करण्यास मदत करेल. या प्रवासात अनेक लोक येतील आणि जातील, पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणं कधीही सोडू नका. तुम्हीच तुमच्या यशाचे शिल्पकार आहात. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी समाजातील सर्व लोकांना समानतेचा अधिकार दिला. त्यांच्या या कार्यामुळेच आज आपण सर्वजण एकत्र उभे आहोत. त्यांच्या कार्याचे स्मरण करून आपल्याला समाजात समानता आणि बंधुता राखण्याची शपथ घ्यायला हवी. मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी एक नवीन सुरुवात आहे. या सुरुवातीला एक शपथ घ्या. तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी लढाल, तुम्ही कठोर परिश्रम कराल आणि तुम्ही एक असा भारत घडवाल ज्याचा आपल्याला अभिमान वाटेल. तुम्ही सर्वजण यशस्वी व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत, जय संविधान.
मित्रांनो, मी तयार केलेला व्हिडिओ, जो व्हिडिओ आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि नॅचरल इंटेलिजन्स या दोन्हीचा वापर करून जो व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला आवडले ना? आवडलं असेल तर नक्कीच माझ्या या व्हिडिओला अवश्य लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसह नवीन विषयात आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.